पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले परतूर विधानसभा आणि परतूर शहराचे भाग्यविधाते माननीय आमदार लोणीकर साहेब, माझ्यावरती जबाबदारी जालना जिल्ह्याचा प्रभारी म्हणून आली आहे. सर्व निवडणुकीसाठी नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद. माझ्याबरोबर मला सहकारी असलेले विधानसभेच्या या निवडणुकीचे प्रमुख सुरेशजी बनकर आणि प्रदेशाचे सचिव आहेत ते, त्याचबरोबर युवा नेते आणि प्रदेशाचे सचिव, माजी युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुल भैया लोणीकर, डोकाजी, तुझं नाव सांग.
गोविंद.
गोविंद आणि जमलेल्या पत्रकार मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे, नगरपालिका, नगर परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि कोणतीही निवडणूक भारतीय जनता पार्टी अत्यंत सिरियसली घेत असतो. एक अगदी पोटनिवडणूक जरी असले तर भारतीय जनता पार्टी सिरियसली लढत असते. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रत्येक निवडणुकीला महाराष्ट्रातील एक प्रमुख नेमलेला आहे आणि जिल्ह्याला एक प्रभारी नेमलेला आहे. तर या निवडणुकीच्या संदर्भाने मागच्या 2 दिवसापासून एक दिवस भोकरदन, एक दिवस अंबड आणि आज आम्ही दोघंही इथं आलो. अर्थात हे येण्याच्या अगोदर लोकल आमचे नेते, इथले नेते आणि राहुल भैया यांनी जे जे इच्छुक आहेत त्यांचे अर्ज मागितले होते आणि जवळजवळ 11 जणांनी नगर अध्यक्षपदासाठी अर्ज भरलेले आहेत. यांचे आम्ही इंटरव्ह्यू घेतले आणि इंटरव्ह्यू घेतल्यानंतर जे रेकॉर्ड आहे ते घेऊन आम्ही पूर्णच्या पूर्ण उद्या सकाळी वर्षा बंगल्यावरती माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याबरोबर बैठक होती. त्या बैठकीमध्ये जे इंटरव्ह्यूमध्ये एक इंटरव्ह्यू झाले, दुसरा इथं कोर कमिटी आहे 7 जणांची भारतीय जनता पार्टीची, ती कोर कमिटीची बैठकसुद्धा झालेली आहे. त्यांचा संदेश कोर कमिटीमध्ये जे काय ठरलं, इंटरव्ह्यूमध्ये जे ठरलं ते उद्या मी माननीय प्रदेशाध्यक्षांना सबमिट करेन आणि नंतर कोण उमेदवार आणि नगरसेवकाला कोण उमेदवार त्याची चर्चा होईल. पण हे येण्यापूर्वी मी सुद्धा मराठवाड्याचा आहे, संभाजीनगरचा आहे. मागच्या वेळेस नगरपालिका ही काँग्रेसच्या ताब्यात होती, पण माननीय लोणीकर साहेब मंत्री होते आणि एकंदरीत मी माहिती घेतली, जवळजवळ 700 कोटी रुपये या मागच्या काळामध्ये या नगरपालिकेला आलेले आहेत. त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, ड्रेनेज असेल, श्रद्धेय अटलजी यांच्या नावानं मोठं ऑडिटोरियम असेल, क्रीडा क्षेत्रातील अशा वेगवेगळ्या ज्या सुविधा लागतात त्या परतूरमध्ये करण्यात आलेल्या आहेत. आणि केंद्रामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात सरकार आहे, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महायुतीचं सरकार आहे. अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था जर महायुतीच्या ताब्यात आल्या तर नक्कीच या भागाचा विकास होऊ शकतो, होतो. म्हणून मी आपल्या माध्यमातून अपील करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला निवडून द्यावं हे करतो. लवकरच यादी जाहीर होईल, फॉर्म भरले जातील. पण माननीय आमदार लोणीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये जशी कामं झालीत, आणखी चांगलं शहर करायचं आहे, चांगलं नगरपालिका करायची, तर ते करावं म्हणून आमचा प्रयत्न आहे. अर्थात हे फॉर्म भरल्यानंतर प्रचाराला आणखी मोठे नेते येतील, माननीय मुख्यमंत्री येतील आणि सर्व हे करू आपण. आता विषय तुम्ही विचारणारच आहे, पण महायुतीचा विषय, महायुती कराल का नाही, तर ही महायुती होईल ना होईल हे माननीय लोणीकर साहेब आणि बाकीचे जे कोणी इथं मंडळी असतील त्यांच्यावर बसतील, ठरवतील. तो विषय हा लोकल राहिलेला आहे आणि जो तो संदेश वर देतील ते पक्ष मान्य करणार आहे. पक्षाकडून त्या त्या भारतीय जनता पार्टीच्या टीमला सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही तुमच्या वरती निर्णय घ्यावा, पक्षाच्यासाठी काय चांगलं आहे ते घ्यावा आणि ते ठरवतील. पण लवकरच आम्ही सिरियसली जिंकून ही नगरपालिका भाजपच्या ताब्यात कशी येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. बोला.
प्रस्ताव आला साहेबांना? काही प्रस्ताव आहे का शहरात?
म्हणजे काही इतर पक्षांशी बोलून झाले का महायुतीतले?
गुप्त प्रस्ताव आहे, गुप्त चर्चा चालू आहे. राहुल भैयाबरोबर बस बैठका चालू आहेत.
अच्छा.
बघू, विचार करू. हिंदुत्ववादी मताची विभागणी होऊ नये आणि म्हणून परिस्थितीनुसार तो निर्णय घेऊ.
कोणाची चर्चा कोणाची झाली?
ती गुप्त आहे सध्या.
गुप्त आहे.
मित्रपक्ष.
पत्रकार परिषद ओपन करा ना ते.
काही
मित्रपक्ष.
अजित पवार, शरद पवार झाली.
घटक पक्ष, महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहेत त्यांच्यासोबत चर्चा चालू आहे.
म्हणजे भाजपची स्वबळावर लढायची तयारी आहे का?
निश्चितच आहे.
तयारी पण आहे आणि
ते एकंदरीत मी त्याच्यावर बोलू शकतो. युती नाही झाली तरीही आमच्याकडं नगराध्यक्षपदासाठी अत्यंत चांगले उमेदवार आहेत, क्वालिफाईड उमेदवार आहेत, ज्यांना अनुभव असे उमेदवार आहेत.
स्थानिक
आणि एका प्रभागामध्ये जे 11 प्रभाग आहेत, समजा एका 3 नगरसेवक आहेत, तर एका प्रभागामध्ये किमान 5 ते 6, 5 ते 6 इच्छुक आहेत. सर्व दृष्टीने सक्षम, ज्यांना समाजसेवा माहीत आहेत, काही कॉर्पोरेटर आहेत, काही माजी कॉर्पोरेटर आहेत, इवन मुस्लिमसुद्धा आमच्याकडे आलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे
गावामध्ये जे विकास केला त्या बळावर मुस्लिम समाज आहे बीजेपी सोबत.
कोण म्हणजे एकंदरीत सर्व प्रभाग अत्यंत ताकदीने आम्ही लढू शकतो आणि तशी तयारीसुद्धा आहे. स्वावलंबी किंवा एकट्याने लढण्याची तयारी आहे. जसं आता डबल इंजिन सरकार आहे, तसं आता ट्रिपल इंजिन जर झालं तर आलेला फंड जास्त येईल आणि त्याही पेक्षा आलेला फंड व्यवस्थितरित्या वापरला जाईल.
बरोबर.